नमस्कार. दिवाळी हा भारतीय संस्कृतीतील सर्वांत मोठा आणि आनंदाचा सण आहे. या सणाचे पाच दिवस असतात. त्यातील तिसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. हा दिवस धन्वंतरी त्रयोदशी म्हणूनही ओळखला जातो. या दिवशी आरोग्य, संपत्ती आणि आयुष्य यांचा आशीर्वाद मिळावा म्हणून विशेष पूजा केली जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी समुद्रमंथनातून धन्वंतरी नावाचे वैद्य भगवान अमृत कलश घेऊन प्रकट झाले. ते आयुर्वेदाचे जनक मानले जातात. म्हणूनच या दिवशी आयुर्वेद दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. या दिवशी सोने, चांदी किंवा नवीन भांडी खरेदी करण्याची प्रथा आहे. असे मानले जाते की या दिवशी खरेदी केल्यास घरात लक्ष्मीचे आगमन होते. एकदा एका राजाचा मुलगा अकाली मरणार होता. त्याचे आयुष्य फक्त चार दिवस उरले होते. त्यावेळी त्याची पत्नी बुद्धिमान आणि श्रद्धाळू होती. तिने धनत्रयोदशीच्या रात्री घरासमोर दीप लावले, सोन्याचे दागिने आणि नाण्यांचा ढीग करून बसली. यमराज जेव्हा तिच्या पतीचा प्राण घेण्यासाठी आले, तेव्हा त्या दिव्यांच्या तेजाने त्यांना काहीच दिसले नाही. ते परत गेले आणि त्या मुलाचे आयुष्य वाढले. तेव्हापासून धनत्रयोदशीच्या रात्री दिवे लावण्याची प्रथा सुरू झाली. याला यमदीपदान असे म्हणतात. या दिवशी संध्याकाळी घर स्वच्छ करून दरवाजावर रांगोळी व तोरण लावतात. धन्वंतरी व लक्ष्मीदेवींची पूजा केली जाते. सुवर्ण, चांदी, धातूची भांडी किंवा धान्य खरेदी करणे शुभ मानले जाते. आरोग्याची काळजी घेण्याचे आणि आयुर्वेदिक सवयी अंगीकरण्याचे संकल्प केले जातात. धनत्रयोदशी हा दिवस आपल्याला आरोग्य आणि संपत्ती दोन्हींची जपणूक करण्याचा संदेश देतो. लक्ष्मी मिळवण्यासाठी श्रम करावे लागतात आणि आरोग्य राखण्यासाठी योग्य आहारविहार आवश्यक असतो. म्हणून धनत्रयोदशी आपल्याला समृद्ध, निरोगी आणि आनंदी जीवन जगण्याची प्रेरणा देते. आपणा सर्वांस धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.